जिल्हा परभणी की आम्ही ह्या गावामध्ये रहिवासी आहे. तर पांदन रस्त्यासाठी आपली मागणी आहे. ते रस्ता तीन पिढ्यापासून रस्ता आहे, आता रस्ता बंद आहे. का रस्ता काही भाव होऊ देत नाही. हां.
राहणार घोडा, इथून घोड्याहून आली. आम्हाला रस्त्याची मागणी पाहिजे. आमचा र पांधन रस्त्याची मागणी पाहिजे. आमचा रस्ता चौतीस फूट, तेहतीस फुटाचा, सॉरी, तेहतीस फुटाचा रस्ता आम्हाला पाहिजे. आणि आमच्या इथं बिलकुलही रस्ता नाही आणि ते रस्ता आम्हाला लवकरात लवकर द्यावाच लागतं, कारण आमची जाताना खूप परेशानी व्हायली. असे खूप पाहे हे चाले तर ब- कांद काटे हे भरपूर आहेत. त्याच्यामुळं आम- माझी विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला रस्ता हवा आहे.
तालुका पालम, जिल्हा परभणी.
नाव घोडा. माझं नाव शांताबाई, नवऱ्याचं नाव विश्वनाथराव कदम. आम्ही घोडा राहणार पालम तालुका आहे. आम्हाला या आम्हाला काहीच गरज नाही कोणाची, पण आम्हाला मागणी रस्त्याची मोजून आम्हाला तेवढा रस्ता काढून द्या.
काही काही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.